दरवर्षी तीस तीस साबुदाणा बटाटा चकली बनवण्यापेक्षा ही एकदम नवीन आणि वेगळ्या पद्धतीची साबुदाणा बटाटा चकली यावर्षी नक्की करून बघा, कारण इथे मी तुम्हाला साबुदाणा बटाट्याची चकली बनवण्याची एकदम नवीन, वेगळी आणि सोपी पद्धत सांगितलेली आहे. नेहमी आपण ज्या पद्धतीने साबुदाणा बटाटा चकली बनवतो तर ती चकली खाताना दाताला चिकटते, पण आज इथे आपण ही चकली बनवण्यासाठी वेगळ्या पद्धतीने पीठ तयार केलेलं असल्यामुळे ही चकली तळल्यानंतर खाताना दाताला अजिबात चिकटत नाही आणि मस्त खमंग खुसखुशीत लागते. तर ही नवीन आणि वेगळ्या पद्धतीची साबुदाणा बटाटा चकली कशी बनवायची ते पाहूयात. चला तर मग पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. उपवासाची मस्त खमंग कुरकुरीत साबुदाणा बटाटा चकली बनवण्यासाठी इथे मी एक किलोच्या प्रमाणात बटाटे घेतलेले आहेत. बटाटे चांगले स्वच्छ धुवून मग पुसून घेतले आणि आता काय करायचंय, हे बटाटे आपल्याला उकडून घ्यायचे. त्यासाठी बटाट्यांना सुरीच्या मदतीने अशा पद्धतीने चिरा पाडून घ्यायच्या, जेणेकरून बटाटे अगदी पटकन उकडले जातात आणि व्यवस्थित एकसारखे उकडतात आणि उकडल्यानंतर त्याची साल काढणं देखील आपल्याला सोपं जातं. तर बघा, बटाट्यांना चिरा पाडून घेतल्या. आता आपल्याला कुकरमध्ये एक तांब्याभर पाणी घालायचं आहे आणि त्यानंतर कुकरचं झाकण लावून आपल्याला कुकरच्या चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. कुकरच्या चार शिट्ट्या करून घेतल्या. आता कुकर थंड होतोय तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊ. साबुदाणा बटाट्याचे पापड बनवतोय तर त्यासाठी इथे बघा मी एक कप इतका साबुदाणा घेतलाय. वजनी म्हणाल तर हा दोनशे ग्रॅम इतका साबुदाणा आहे. आता साबुदाणा आपल्याला भाजून घ्यायचा आहे, तर त्यासाठी मंद ते मध्यम गॅसवरती साबुदाणा आपल्याला सात ते आठ मिनिटांसाठी सतत एकसारखा हलवत चांगला भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा भाजून घेतला की म्हणजे मग तो मिक्सरवर फिरून घेताना पटकन याचं बारीक पीठ होतं आणि त्याचबरोबर साबुदाणा पचायला देखील थोडासा जड असल्यामुळे तो भाजून घेतल्यामुळे हलका जातो. तर हे बघा, सात ते आठ मिनिटांसाठी मंद ते मध्यम गॅसवरती साबुदाणा इथे मी चांगला भाजून घेतलेला आहे. आता साबुदाणा आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे आणि याला थोडंसं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. साबुदाणा थंड होतोय तोपर्यंत इथे बघा आपले बटाटे उकडून थंड झालेले आहेत. आता आपण बटाट्यांची साल काढून घेऊ. तर हे बघा, बटाटे उकडताना आपण बटाट्यांना सुरीने थोड्याशा चिरा पाडलेल्या होत्या, त्यामुळे बघा बटाट्यांची साल काढणं अगदी सोपं जातंय. आणि इथे तुम्ही बघू शकता मी सगळ्या बटाट्यांची सालं काढून घेतलेली आहेत. आता हे बटाटे आपल्याला किसून घ्यायचे, त्यासाठी इथे मी किसणी घेतलेली आहे आणि किसणीने आपल्याला हे बटाटे अगदी व्यवस्थित असे किसून घ्यायचे आहेत. आता तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यांना स्मॅश देखील करून घेऊ शकता, पण बटाटे जेव्हा आपण स्मॅश करून घेतो त्यावेळेला बटाट्यांचे छोटे छोटे तुकडे राहण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला किसणीने बटाटे किसून घ्यायचे, म्हणजे जेणेकरून बटाट्याचे छोटे छोटे तुकडे यामध्ये राहणार नाही आणि ज्यावेळेस आपण चकलीसाठी पीठ मळून घेऊ तेव्हा ते व्यवस्थित एकजीव असं मळलं जाईल आणि यामध्ये बटाट्यांचे तुकडे शिल्लक राहणार नाहीत.
हे बघा, सगळे बटाटे मी छान असे किसून घेतलेले आहेत. बटाटे किसून झालेले आहेत आणि तोपर्यंत इथं आपला साबुदाणा देखील पूर्णपणे थंड झालेला आहे. आता हा भाजून थंड करून घेतलेला साबुदाणा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि मिक्सरवर फिरून याची बारीक अशी आपल्याला पावडर तयार करून घ्यायची. तर साबुदाणा व्यवस्थित आपण भाजून घेतलेला असल्यामुळे याची बघा अगदी बारीक अशी पावडर बनून तयार झालेली आहे. पण तरी देखील साबुदाण्याचे काही तुकडे यामध्ये शिल्लक राहिलेले असतील तर आपल्याला काय करायचंय, साबुदाण्याची ही जी पावडर आहे ती आपल्याला चाळून घ्यायची. तर हे बघा, साबुदाण्याची पावडर मी चाळणीमध्ये काढून घेतली आणि याला बघा चाळून घेते. तर चाळल्यानंतर बघा थोडेसे साबुदाण्याचे तुकडे यामध्ये शिल्लक राहिलेले आहेत. तर हे साबुदाण्याचे तुकडे आपल्याला बाजूला काढून घ्यायचे आहेत आणि ताटामध्ये जी शिल्लक राहिलेली साबुदाण्याची पावडर आहे याचाच आपल्याला वापर करायचा आहे. आता आपल्याला चकलीसाठी पीठ मळून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपण जो बटाटा उकडून किसून ठेवलेला होता यामध्ये आपल्याला एक चमचा इतकं लाल तिखट घालायचं आहे. इथे मी लाल तिखट वापरलेलं आहे, याऐवजी तुम्ही हिरवी मिरची वापरली तरी चालेल. चवीपुरतं मीठ घालायचं आणि यानंतर आपण साबुदाण्याचं जे पीठ तयार करून घेतलेलं होतं ते पीठ आपल्याला थोडं थोडं यामध्ये घालत छान असं चकलीसाठी पीठ मळून घ्यायचंय. आता हे पीठ मळत असताना आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाहीये. उकडलेल्या बटाट्यांमध्ये थोडंसं मॉइश्चर असतं आणि त्यामध्येच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचंय. तर एकदाच साबुदाण्याचं पीठ न घालता मी थोडंसं साबुदाण्याचं पीठ सुरुवातीला घातलं आणि हे पीठ मळून घेत आहे. हे पीठ मळत असताना साबुदाण्याची पावडर आणि बटाटा चांगला एकजीव होईस तोपर्यंत सात ते आठ मिनिट हे आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित मळून घेतलं की म्हणजे मग चकली साच्यातून बाहेर येताना व्यवस्थित बाहेर येते आणि अगदी पटपट बनून तयार होते. तर हे बघा, शिल्लक राहिलेलं जे पीठ होतं ते देखील मी साबुदाण्याचं पीठ यामध्ये घातलेलं आहे. आता याला देखील आपल्याला व्यवस्थित मळून चांगलं या पिठामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. थोडं थोडं साबुदाण्याचं पीठ यामध्ये घालत मी हे पीठ मळून घेत आहे. एक किलो बटाट्यांसाठी दोनशे ग्रॅम साबुदाण्याचं पीठ हे प्रमाण अगदी अचूक आहे. एक किलो बटाट्यांसाठी एवढं पीठ पुरेसं होतं. तर हे बघा, इथे मी पीठ छान असं मळून याचा मस्त मऊसूत आणि घट्टसर असा गोळा मळून तयार करून घेतलेला आहे. पण आता लगेचच आपल्याला याच्या चकल्या करायच्या नाहीयेत, तर आता हे पीठ आपल्याला वाफवून घ्यायचंय. चकली छान खुसखुशीत व्हावी याकरता हे पीठ आपण वाफवून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी कुकरचा वापर करणार आहे. तर कुकरच्या डब्यामध्ये हे पीठ आपल्याला ठेवून द्यायचंय आणि कुकरमध्ये अर्धा ते पाऊण ग्लास पाणी घालायचं आणि कुकरच्या फक्त दोन शिट्ट्या काढून आपल्याला हे पीठ वाफवून घ्यायचं आहे. कुकरच्या आपल्याला फक्त दोन शिट्ट्या करून घ्यायच्यात. कुकर थोडासा थंड झाला आणि यातली गरम वाफ निघून गेली की हे पीठ आपल्याला कुकरमधून बाजूला काढून घ्यायचं आहे. पण आता लगेचच याची आपल्याला चकली बनवायची नाही, तर हे पीठ जे आहे ते आपल्याला पुन्हा एकदा मळून घेऊन छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. पिठामधली गरम वाफ जाऊ द्यायची आणि पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचंय. तर हे बघा, तीन ते चार मिनिटं पीठ मी चांगलं मळून घेतलं आणि याचा मौसूत असा मस्त गोळा तयार करून घेतलेला आहे. आता लगेचच आपण याची चकली तयार करून घेऊ.
आता काय करायचंय, या पिठापैकी थोडंसं पीठ आपल्याला घ्यायचंय आणि याचा उभा लांबट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. इथे बघा चकली बनवण्यासाठी चकलीचा साचा घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला स्टार आकाराची प्लेट घालून घ्यायची आणि त्यामध्ये हा पिठाचा गोळा घालायचा आहे. चकलीचा साचा बंद करायचा आणि मग आपल्याला एका प्लास्टिक शीटवरती किंवा एखाद्या सुती कपड्यावरती चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. आपण चकलीचं पीठ थोडंसं वाफवून घेतल्यामुळे तुम्ही इथे बघू शकता चकलीचं जे पीठ आहे ते सोऱ्यामधून अगदी सहज बाहेर येतंय आणि त्यामुळे मस्त अशी गोल गरगरीत आपल्याला चकली बनवता येते. तुम्ही इथे बघू शकता मस्त अशी छान काटेरी आणि गोल गरगरीत आपली ही वाळवणाची चकली बनवून तयार झालेली आहे. तर अशा ह्या चकल्या तुम्ही जर एकदाच बनवल्या ना आणि वर्षभर हवाबंद डब्यामध्ये साठवून ठेवल्या की मनात येईल तेव्हा केव्हाही उपवासाला तुम्ही ह्या तळून खाऊ शकता. आता तुम्हाला याच्या चकल्या बनवायच्या नसतील तर तुम्ही याचे बघा हे असे उभे लांबट स्टिक देखील तयार करू शकता. याला तुम्ही साबुदाणा बटाट्याचे कुरकुरे म्हटलं तरी देखील चालेल आणि हे कुरकुरे तुम्ही लहान मुलांना अदल्यामधल्या वेळेत खाण्यासाठी केव्हाही तळून देऊ शकता. अगदी खायला मस्त खमंग आणि कुरकुरीत लागतात. तर हे बघा मस्त असे हे कुरकुरे आपले फटाफट बनवून तयार होत आहेत आणि दिसायला देखील हे खूप सुंदर दिसत आहेत. तर हे बघा सगळ्या पिठापासून इथे मी साबुदाणा बटाट्याचे स्टिक्स आणि थोड्याशा चकल्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता हे आपल्याला दोन दिवस उन्हामध्ये चांगलं सुकवून घ्यायचंय. जर तुमच्याकडे उन्हाची सोय नसेल तर अशा वेळेला तुम्ही हे फॅनच्या हवेखाली सुकवलं तरी देखील चालेल, पण माझ्या गॅलरीमध्ये ऊन अगदी व्यवस्थित येतंय त्यामुळे याला मी दोन दिवस उन्हामध्ये चांगलं सुकवून घेणार आहे. तर हे बघा दोन दिवस उन्हामध्ये हे स्टिक्स आणि चकली छान अशी सुकवून घेतलेली आहे. वाळवणीचे पदार्थ व्यवस्थित सुकवून घ्यायचे म्हणजे मग ते वर्षभर आरामात टिकतात. आता या चकलीला तुम्ही बघू शकता रंग खूप सुरेख आलेला आहे, मस्त गोलाकार काटेरी चकली बनून तयार झाली आणि स्टिक्स सुद्धा बघा छान असे स्टिक्स तयार झालेत. आतून तुम्ही इथे बघू शकता मस्त असे पोकळ स्टिक्स बनून तयार झालेले आहेत, त्यामुळे हे तळल्यानंतर मस्त खायला खुसखुशीत लागतात. तर आता याला आपण तळून सुद्धा बघू. तर हे बघा या चकल्या तेलामध्ये घातल्याबरोबर छान अशा फुलतात आणि खायला देखील मस्त खमंग आणि खुसखुशीत लागतात. चकल्या थोड्याशा अलटपलट करून बघा मी छान अशा तळून घेतल्या. आता हे साबुदाणा बटाट्याचे स्टिक्स सुद्धा तुम्हाला तळून दाखवते. तर हे बघा मस्त असे हे स्टिक्स तेलामध्ये घातल्याबरोबर छान फुलतायत. दरवर्षी तेच तेच साबुदाणा बटाट्याचे पापड किंवा साबुदाणा बटाट्याची चकली बनवण्यापेक्षा ही थोडीशी नवीन आणि वेगळ्या पद्धतीची साबुदाणा बटाटा चकली यावर्षी नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच जर नवनवीन रेसिपीज पाहायला तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.